नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण मराठीची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. असेच सर्व प्रश्न असणार आहेत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्व प्रश्नांची उत्तरं व्यवस्थितरित्या आपल्या वहीत लिहून ठेवा आणि पाठांतर करा, म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त मार्क्स हे मिळतील. त्याचबरोबर यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील चालू वर्षाच्या, तर त्या सोडवण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. आणि आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ आपल्याला उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. इयत्ता सातवी मराठी द्वितीय घटक चाचणी, गुण पंधरा, वेळ एक तास. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. चार अंकांसाठी आपल्याला चार गाळलेल्या जागा या ठिकाणी दिलेल्या आहेत. पहिली गाळलेली जागा, डचांनी बालीला म्युझियम पीस केला. दोन, सफल झाले तुझेच हेरे तुझेच बलिदान. तीन, करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना. चार, कवितेचं आकलन घेणे म्हणजे काय हेही तुला समजेल. या पद्धतीने गाळलेली जागा पूर्ण करा. ब भागामध्ये आपल्याला एका वाक्यात विचारले चार गुणांसाठी. पहिलं, शेख महम्मदचा स्वभाव कसा होता? उत्तर, शेख महम्मदचा स्वभाव कष्टाळू, प्रामाणिक व माणुसकी असलेला होता. दोन, टुरिस्टांचा स्वर्ग कोणाला म्हटले आहे? उत्तर, बाली बेटाला टुरिस्टांचा स्वर्ग म्हटले आहे. तीन, कुसुमाग्रज कोणाला पहिला प्रणाम करतात? उत्तर, कुसुमाग्रज मृत्युंजय वीराला पहिला प्रणाम करतात. चार, बाबांना ऑफिसात जाण्याआधी काय जेवण दिले? उत्तर, बाबांना ऑफिसात जाण्याआधी चपाती व जही दहीचे जेवण दिले. प्रश्न दुसरा, विरुद्धार्थी शब्द लिहा. तीन अंक केले. एक, लवकर उशिरा, सुख दुःख, निष्पाप पापी, जागे जाणे येणे. त्यानंतर वाक्यात खालील वाक्प्रचारांचा अर्थ लिहा दोन मार्कांसाठी. एक, खो देणे. उत्तर आहे, त्याचा अर्थ नकार देणे. वाक्य, कंपनीच्या नवीन धोरणाला कर्मचाऱ्यांनी खो दिला. दोन, हेका धरणे म्हणजेच हट्ट करणे. आईने नवीन कपडे देईपर्यंत मुलीने उपवासाचा हेका धरला. क. खालील इंग्रजी शब्दांसाठी वापरले जाणारे मराठी भाषेतील शब्द लिहा. एक, ऑफिस कार्यालय, हॉस्पिटल दवाखाना. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीची मराठी विषयाची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.